शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात होताच राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर. कापसाला आली पुन्हा तेजी. कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाचे भाव अजून वाढताना दिसत आहे, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, बातमी दाखवण्या अगोदर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या माझ्याकडून शुभेच्छा. आता सुरुवात करतोय एका बातमीने, नंतर कापसाचे भाव पावतीसहित दाखवणारे व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. सोयाबीनचा दर पोहोचला चार हजार आठशे पन्नासवर, कापसाच्या भावातील चढ उतार कायम. मित्रांनो, सोयाबीनचा दर आता पुढे गेलेला आहे. हमी भावाकडे प्रशासन व्यापाऱ्यांचाही प्रशासनासह व्यापाऱ्यांचाही कानाडोळा. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी केंद्र सरकारकडून हमी भाव जाहीर करण्यात आला, परंतु जिल्ह्यात मात्र त्याकडे कानाडोळा करीत सोयाबीन चार हजार आठशे पन्नास रुपये तर कापूस सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने विक्री होत आहे. ही परभणी जिल्ह्याची बातमी आहे. अतिवृष्टीने शेतकऱ्यांना आर्थिक कोंडीत ढकलल्यानंतर केंद्र आणि राज्य शासनाकडून दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो तोकडा ठरत असून जाहीर केलेला हमी भावही कापूस आणि सोयाबीन पिकाला मिळत नसल्याची स्थिती आहे. स्वा सोमवारी शहरातील बाजार समितीच्या मार्केट यार्डात पाहणी केली. यावेळी दोनशे ते अडीचशे क्विंटल सोयाबीन दुपारी तीन वाजेपर्यंत विक्रीस आले होते. या सोयाबीनला चार हजार आठशे ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला, जो की हमी भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये एवढा आहे. दुसरीकडे कापसाला खाजगी व्यापाऱ्यांनी सोमवारी सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा भाव दिला. त्यामुळे सोयाबीनच्या भावात काही अंशी वाढ दिसून आलेली आहे. मित्रांनो, पेरा सातबारा आणि ऑनलाईन नोंदणी जिल्ह्यात पणनकडून सुरू करण्यात आलेल्या सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रात पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव मिळत आहे, परंतु त्यासाठी सातबारावर असलेला पेरा ऑनलाईन नोंदणी या फेऱ्यातच शेतकरी अडकून पडलेला असल्याचे दिसून येत आहे. आता मित्रांनो, तुम्हाला कापूस भाव सांगतो. मानवतच्या पावत्या बघा पहिल्यांदा तुम्ही. मित्रांनो, पहिले शेतकरी बघा सात हजार सहाशे पंच्याण्णव जवळपास, म्हणजे या ठिकाणी सात हजार सातशेपर्यंत मानवतची पावती आहे आणि भाव या ठिकाणी वाढलेला दिसत आहे. दुसरे एक शेतकी शेतकरी बघा सनत कुमार भोसले म्हणून आहे, सात हजार सहाशे पासष्टची पावती आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. त्याच्यानंतर भागवत भोग म्हणून आहे, सात हजार सहाशे पंच्याऐंशीचा भाव यांना मिळाला. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती कार्तिक भागवत इंगळे सात हजार सहाशे पंच्याण्णवची पावती तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील एक पावती बघा, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला प्रकाश माने म्हणून आहे, सात हजार सहाशे पंचावन्नचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील एक पावती बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला केशवराव पुंड यांना सात हजार पाचशे वीस रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती बघा, ज्याच्यामध्ये मुंजा भाऊ पाटील यांना सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अजून एक पावती बघा, ज्यामध्ये शेतकरी आहे दिगंबर निर्वळ म्हणून सात हजार सहाशे सत्तर रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. आता इतर बाजार समितीचे भाव पटापट बघूया. सिंधी सेलू मध्यम स्टेपल जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपयापर्यंतचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंधी मध्यम स्टेपल जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती वरोरा मध्यम स्टेपल जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. वर्धा येथे जास्तीत जास्त मध्यम स्टेपल आठ हजार दहा रुपये. त्यानंतर हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. काटोल येथे जास्तीत जास्त लोकल कापूस साडेसात हजार रुपये. त्यानंतर वरोरा लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर अकोला जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर वडवणी जास्तीत जास्त आठ हजार एकोणावीस रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती भद्रावती जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर खाजगी बाजार अकोला जास्तीत जास्त सात हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बुलढाणा जास्तीत जास्त सहा हजार चारशे रुपये. मित्रांनो, अशाच माहितीसाठी बीड या ठिकाणी सात हजार चारशे पन्नास रुपये. अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पांढरा कावडा यवतमाळ सात हजार पाचशे पन्नास रुपयाचा भाव चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद.